घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
जतच्या बिडिओची बदली करा अन्यथा कोंबडा धरणे आंदोलन, दलित महासंघ मोहिते गटाचा इशारा. जतचे बीडीओ हे अकार्यक्षम असून येत्या नऊ जूनपर्यंत त्यांची बदली न केल्यास जत पंचायत समितीसमोर कोंबडा आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघ मोहिते गटाने दिला आहे. दलित महासंघ मोहिते गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांना निवेदन दिले. निवेदनात नमूद केले आहे की जत तालुका विस्ताराने मोठा तालुका आहे. तालुक्याला काही महिन्यापूर्वी आनंद लोकरे नावाचे गटविकास अधिकारी लाभले आहेत. कविता करणारे गटविकास अधिकारी जतला लाभल्याने त्यांना कारभार सांभाळणे अशक्य झाले आहे. कवी मनाचे लोकरे हे आपल्याच काव्यविश्वात रममाण असतात. आपण एका तालुक्याचे गटविकास अधिकारी आहोत याचे भान त्यांना नाही. आनंद लोकरे यांनी गटविकास अधिकारी म्हणून पदभार स्वीकारल्यापासून पंचायत समितीतील अधिकारी व कर्मचारी यांच्यावर लोकरे यांचा प्रभावी अंकुश नाही. घरकुल योजना, नरेगाची कामे, रोजगार हमीची कामे, पशुपालन, कर्ज वाटप, बांधकाम विभागाची कामे अशी अनेक विभागाची कामे रखडलेली आहेत. त्यांची कायमस्वरूपी बदली करण्यात यावी या मागणीसाठी नऊ जून रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक कोंबडा धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.